सातवे धर्मराज महाराज पायी दिंडी जाणाऱ्या वारकऱ्यास संजीवनी हॉस्पिटल मार्फत आरोग्य किट वाटप. विठूचा गजर, हरिनामाचा झेंडा रोवला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात सहभागी होत असून विठुरायाच्या जयघोषात दरवर्षी लाखो भाविक पंढरपूरला जातात. आज सातवे, तालुका पन्हाळा या गावी योगी धर्मचंद्र महाराज आळोबानाथ हनुमान आषाढी पायी दिंडी सोहळा सातवे ते श्री क्षेत्र पंढरपूर वर्ष पंचवीसावे सातवे वारीस जाणाऱ्या वारकऱ्यांना आरोग्य सेवा किट वाटप करताना डॉक्टर दीपक पाटील, आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज बोरपाडळे व डॉक्टर सौ स्वाती दीपक पाटील ताई, भारतीय जनता पार्टी प्रदेश सचिव महिला, महाराष्ट्र राज्य या प्रसंगी उपस्थित होत्या. तसेच वारकरी डॉक्टर उत्तम पाटील, रवींद्र जाधव, भाऊसाहेब मोरे, विकास पाटील, महादेव मोरे, तुकाराम गुरव, प्रशांत घाडगे, भास्कर लोखंडे, राजू पाटील, उत्तम पवार, सौ नांगरे वहिनी, सातवे गावातील वारकरी मंडळी उपस्थित होते. पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊ गोरड.